ब्रेकनंतर पुण्यामधून महत्त्वाची बातमी आहे. त्या पीडित तरुणीचा वैद्यकीय तपासणी अहवाल पॉझिटिव्ह आलेला आहे. लैंगिक अत्याचार झाल्याचं वैद्यकीय अहवालातून स्पष्ट झालंय. आज संध्याकाळी ससून रुग्णालयानं पोलिसांना हा वैद्यकीय अहवाल दिलेला आहे. आरोपीनं दोनदा पीडितेवरती लैंगिक अत्याचार केल्याची माहिती आहे. स्वारगेट अत्याचार प्रकरणामध्ये आणखीन एक महत्त्वाची माहिती समोर येते. पीडित तरुणीवरती वैद्यकीय तपासणी अहवालानुसार लैंगिक अत्याचार झाल्याचं उघडकीस आलेलं आहे. वैद्यकीय अहवालातून हे स्पष्ट झालेलं आहे. आज संध्याकाळी ससून रुग्णालयानं पोलिसांना वैद्यकीय अहवाल दिलेला आहे. रेवती हिंगवे माझी सहकारी या संदर्भातली माहिती देते. रेवती.
नक्कीच तृप्ती, आपल्याला जसं माहिती आहे की आज पुणे शहरात स्वारगेट बस स्थानकावरती एक अत्यंत धक्कादायक घटना घडली आहे, जिकडे एका 26 वर्षीय मुलीवरती बलात्कार झालेला आहे एका अज्ञात व्यक्तीकडून. आणि जेव्हा तिने ही खरं तर तक्रार दाखल केली स्वारगेट पोलीस ठाण्यामध्ये, त्यानंतर तिला वैद्यकीय तपासणीसाठी ससून रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं होतं आणि दिवसभर तिची वैद्यकीय तपासणी झाल्यानंतर, विविध चाचण्या झाल्यानंतर एक अशी धक्कादायक बाब समोर आली, ती म्हणजे की लैंगिक अत्याचार झाल्याचं स्पष्ट तर झालंच, ती जी चाचणी त्याच्यानंतर असं देखील माहिती समोर आली आहे त्या अहवालातून की तिच्यावरती 2 वेळेस अत्याचार करण्यात आलेला होता आरोपीकडून. खरं तर आता हे वैद्यकीय तपासणीतून तर स्पष्ट झालेलंच आहे की तिच्यावरती अत्याचार झालेला आहे, पण आता हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे की पुणे पोलीस आरोपीला पकडण्यात कधी त्यांना यश येत आहे. तृप्ती.
निश्चित रेवती, धन्यवाद संपूर्ण सविस्तर माहितीसाठी.